देव्हारा नागपूर निर्मित हा नाट्यप्रयोग आपल्याला स्वामी समर्थांच्या प्रेरणादायी आणि भाविक सान्निध्यात घेऊन जाईल. श्री स्वामी समर्थांच्या जीवनावर आधारित ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांचे महानाट्य अनुभवायला नक्की या. स्वामी समर्थ भक्तांसाठी ही सुवर्ण संधी गमवू नका. स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होण्याचा एक सुवर्ण योग. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ भक्तीचा महासोहळा, श्रद्धेची अनुभूती आणि चमत्कारांनी नटलेले एक अद्वितीय अनुभव. स्वामी समर्थांच्या अद्भुत जीवना प्रवासातील प्रेरणादायी कथा आणि भक्तांवर झालेली कृपा तुमच्या मनाला भारावून टाकेल. काही प्रयोगाच्या दरम्यान आलेले अनुभव श्री अशोक कुलकर्णी सर सांगताना म्हणाले की, या महानाट्य अशी स्वामीमय शक्ती आहे की ही सादर करताना मी स्वतः कधी स्वामी रूपात येतो व एक अलौकिक सादरीकरण भक्तिमय पार पडतं हे मलाही उमगत नाही. त्यांना नुकतेच चंद्रपूरच्या शो नंतर 92 वर्षीय आजोबा भेटले. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांनी बॅकस्टेजला भेटून भरभरून स्वामी आशीर्वाद दिला. असे अनेक प्रसंगी मी अनुभवतोय, असे मी श्री स्वामी समर्थ यांची भूमिका साकारणारे अभिनेते श्री अशोक कुलकर्णी सर यांनी सांगितले आहे. आता प्रत्यक्ष या ब्रह्मांड नायक महानाट्याचा अनुभव व त्याचे साक्षीदार होण्याची संधी इथे मुंबईत येत आहे. मग या, बघा व साक्षीदार व्हा या भव्य स्वामीमय मंगलमय वातावरणात स्वामींच्या सान्निध्यात स्वतःलाही हरवण्यासाठी आणि भक्तीच्या प्रवाहात न्हावून निघण्यासाठी आजच या सोहळ्याचा भाग व्हा. दिनांक 16 जानेवारी संध्याकाळी 7 वाजता, दिनांक 17 जानेवारी संध्याकाळी 7 वाजता यशवंत नाट्य मंदिर, माटुंगा येथे प्रयोग आहे. बुक माय शोवर व डायरेक्ट संपर्क करा किंवा लव क्षीरसागर यांना कॉल करून सीट बुक करा किंवा नाट्यगृहात तिकीट खिडकीवरून आजच घ्या.